अनधिकृत उत्खनन व खडी क्रश विरोधात चांदवड तहसीलदार अनिल चव्हाण यांना परिवर्तन कामगार सेनेच्या वतीने निवेदन. सविस्तर वृत्तांत. अनधिकृत उत्खनन व खडी क्रश विरोधात चांदवड तहसीलदार अनिल चव्हाण यांना परिवर्तन कामगार सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. चांदवड तालुक्यात सुरू असलेल्या अनधिकृत उत्खनन व खडी क्रशरच्या विरोधात परिवर्तन कामगार सेनेच्या वतीने दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी चांदवड तहसीलदार अनिल चव्हाण यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्यात आले. सदर खडी क्रशरमुळे परिसरातील शेतकरी व नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत असून अनेक शेतजमिनी नापीक झाल्या आहेत. खडी क्रशरमधून होणाऱ्या प्रचंड प्रदूषण, धूळ तसेच ब्लास्टिंगमुळे शेजारील घरांना तडे जाण्याच्या घटना घडत आहे. या सर्व कारणांमुळे शेतकरी अक्षरशः हतबल झाले असून अनेक वर्षापासून सरकारी कार्यालयांचे उंबरठे झिजवूनही त्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष होत असल्याची भावना व्यक्त करण्यात आली आहे. पीडित शेतकऱ्यांनी आपली व्यथा परिवर्तन कामगार सेनेसमोर मांडल्यानंतर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तातडीने चांदवड तहसीलदार अनिल चव्हाण तसेच प्रांताधिकारी व नायब तहसीलदार केदारे यांची भेट घेऊन संबंधित समस्येला वाचा फोडली. यावेळी परिवर्तन कामगार सेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य सुदाम भोये यांनी शासनाला इशारा देत सांगितले की येत्या पंधरा तारखेच्या आत संबंधित खडी क्रशरच्या विरोधात ठोस कारवाई झाली नाही तर पंधरा तारखेनंतर परिवर्तन कामगार सेना आक्रमक स्वरूपाचे आंदोलन उभारेल. या आंदोलनावेळी परिवर्तन कामगार सेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य सुदाम भोये, माजी जिल्हा महासचिव माधव यशवंती, जिल्हा नेते दिलीपराव वाघ, जिल्हा महिला कार्याध्यक्ष कविताताई पाटील, जिल्हा संघटक सुखदेवजी बागुल, नाशिक शहराध्यक्ष श्रीमती सुनंदाताई विसपुते, सागरजी बागुल यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी प्रसाद गायकवाड, विशेष प्रतिनिधी.